C Marathi, चर्चाही होणारच.
कोजिमाशी पतसंस्थेच्या विरोधात आंबेडकरी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विविध सामाजिक संघटना यांना सोबत घेऊन कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून कोजीमाशीचे सर्व संचालक मंडळ आणि सहकार तज्ज्ञ संचालक दादा लाड यांच्यावर कुरुंदवाड पोलिसात गुन्हे दाखल करण्यासाठीचं आंदोलन राज्यातील आणि जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे हे आंदोलन शुक्रवारी करणार असल्याचं आवाहन भीमशक्ती सामाजिक संघटना, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे राज्य सरचिटणीस प्राचार्य डॉक्टर देवेंद्र कांबळे यांनी केलं. याप्रसंगी डॉक्टर देवेंद्र कांबळे बोलताना पुढे म्हणाले की थकीत सभासदांची भेटवस्तू न देता त्या वस्तूची किंमत सभासदांच्या कर्जाला जमा केली की काय? तज्ज्ञ संचालकांचे फोटो आणि बॅनर मालकाप्रमाणे संस्थेच्या खर्चातून खर्ता करता येतं का? नोकर भरती करताना कुणी किती ढबला पाडला? सभासद देवो भव असं ब्रीद शाखा शाखांमधून बोर्ड लावून चाललेली दादागिरी, निवडणुकीत एवढे स्वच्छ आहात तर सभासदांना मटणाचे आणि पैशाचे आमिष दाखवण्याची गरज का होती? दिवाळी भेटवस्तू म्हणून एकाच कंपनीचे तेल खरेदी करण्यामागचं गौडबंगाल काय? या सगळ्या प्रश्नांची पोलखोल सदर आंदोलनात करणार असल्याचा इशारा डॉक्टर देवेंद्र कांबळे यांनी दिला. दिवाळी भेटवस्तूसारख्या विषयावरून एका मागासवर्गीय मुख्याध्यापकाचा अपमान करण्याचं महापाप दादा लाड यांनी केलं. त्याचा जाब त्यांना आपण विचारणार असून यावर ब्र शब्द न काढता गप्प बसणाऱ्या दादा लाड यांचं पितळ आता उघडं पडलं, असे डॉक्टर देवेंद्र कांबळे यांनी म्हटलं. शुक्रवारी होणाऱ्या या आंदोलनाची शिक्षण क्षेत्रात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. दादागिरी कारभाराची चर्चा आता बाहेर येते.
नमस्कार. सभासद देवो भव असं ब्रीदवाक्य घेऊन सभासदांचा अपमान करणे, मागासवर्गीय मुख्याध्यापकाचा अपमान करणे थकबाकीच्या नावावरती, यासाठी जे आंदोलन या ठिकाणी आज सोमवारी करण्यात येणार होतं ते या महाराष्ट्र राज्यातील पूरपरिस्थिती याचा विचार करता, पाऊस याचा विचार करता येत्या शुक्रवारी हे जनआंदोलन प्रचंड मोठ्या ताकदीनं घेण्यात येणार आहे. गेली सात आठ दहा वर्षे थकबाकीदारांना वस्तू नाकारून ती रक्कम जी थकबाकीची जी आहे किंवा ती तेलाची वस्तूची किंमत ती त्या कर्जदाराच्या कर्जामध्ये वजा न करता ते पैसे गेले कुठे यासाठीचाही जाब विचारण्यासाठी ए आर ऑफिसला हा जो ठराव कुठल्या सभेमध्ये झाला हे विचारण्यासाठी तज्ज्ञ संचालक पद जे आहे ते किती वर्षासाठी असतात आणि ते तज्ज्ञ संचालक पद या ठिकाणी तज्ज्ञ संचालकाचे फोटो बॅनर्स पतसंस्थेमध्ये लावता येतात का, अशा कथित भ्रष्टाचाराविरोधात नोकर भरती असेल, तेल एकाच कंपनीतून खरेदी असेल, या सर्वांचा जाब विचारण्यासाठी या ठिकाणी कुरुंदवाड पोलीस स्टेशन येथे या ठिकाणी या सर्व संचालकांच्या वरती आणि जे तज्ज्ञ संचालक आहेत यांच्यावरती या ठिकाणी अट्रॉसिटी अंतर्गत दावा ठोकण्यासाठी एका मागासवर्गीय मुख्याध्यापकाचा त्यांनी निश्चितपणे अपमान केलाय. यासाठी या मनुवादी यंत्रणेला छेद देण्यासाठी या ठिकाणी जनआंदोलन येत्या शुक्रवारी अकरा वाजता कुरुंदवाडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून ते पोलीस स्टेशनपर्यंत या पद्धतीचं आंदोलन होणार आहे. तरी सर्व मागासवर्गीय सभासदांनी त्याचबरोबर भीमशक्ती संघटनेचे सर्व सभासद असतील, आंबेडकरी चळवळीचे जे सर्व जनता असेल, यांना माझं नम्र निवेदन आहे, त्यांनी या एल्गार मोर्चामध्ये, एल्गार आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा.